खूप छान आहे, एकदम पीसफुल वातावरण वाटतंय. तर आता आम्ही चाललोय दीदीच्या घरी, दीदीच्या सासरी चाललोय. पण मला ते चांगलं वाटत नव्हतं तिथे व्हिडिओ शूट करायला. तो पूर्ण असा भाऊचा धक्का आहे तिकडे. हा,
फिर से देख के जाऊंगा। भगवान भला करेंगे। अल्लाह के नाम बोल के दे।
तर आता आम्ही चाललोय दीदीच्या घरी, दीदीच्या सासरी चाललोय सँडहर्स्ट रोडला. ॲक्च्युली ती तिच्या पप्पांची म्हणजे तिच्या सासऱ्यांची तब्येत ठीक नाही आहे, तर त्यांना ॲडमिट केलं, तर त्यांना मी बघण्यासाठी चालले आणि मग त्याच्यानंतर मग तिच्या घरी जाणार आम्ही तिथून हॉस्पिटलमधून. तर आम्ही सँडहर्स्ट रोड स्टेशनच्या बाहेर आलो आहे आणि हे बाहेरचं सगळं वातावरण आहे. संध्याकाळचं चार पाचच्या दरम्यानचं आहे आणि छान मोठे मोठे टॉवर आहेत ह्या साईडला. सर्व या साईडला टॉवरच आहे जास्तीत जास्त. ही चाळीस माळ्याची आणि ही
आणि ही आमची आमची टॉवर.
आणि ती तुमची आहे कुठची वाली?
ही ही हा आणि त्याच्या मागची ती चाळीस.
ही हा, ती कोणती किती फ्लोअरची आहे तुमची? चोवीस. वाटत नाही ग, जास्तच वाटते.
म्हणजे मीच विसाव्या फ्लोअरवर.
आणि आणि तुमचं किती? ट्वेंटी. वीस. आलोय आम्ही आणि आता ज्यूस घेतोय त्यांच्यासाठी. आणि दीदी पण पायनॅपलचा ज्यूस घेते इथे आणि मी पण घेतलंय. आता तुम्हाला दाखवते ते काय घेतलंय ज्यूस आणि डाळिंब घेतलंय त्यांना तिथे हॉस्पिटलमध्ये देण्यासाठी. इकडचा आपण पायनॅपल ज्यूस घेतोय आणि मी सुद्धा घेतले, अजून तुम्हाला दाखवते. हे डाळिंब घेतलंय आणि हे ज्यूस घेतलंय ऑरेंज. आणि इथे समोरच टॉवर आहे. आणि दीदी तुझा फ्लॅट कोणत्या फ्लोअरला? हा, विसाव्या विसाव्या फ्लोअरला हिचा फ्लॅट आहे मॅडमचा. आमच्या भाऊचा धक्का पण दिसतो. आता तिथे वर गेल्याच्या जर गेली आता जाणारच आहे, पण काकी पण इथे आल्या म्हणजे दीदी सासू पण इथे आले तर मग जायला नाही भेटणार. आणि जर तिथे गेलो तर मी तुम्हाला दाखवेल. विसाव्या फ्लोअरवरनं भाऊचा धक्का समोरच दिसतो, ते पण दाखवेन तुम्हाला मी व्हिडिओ. आता मी इथे आली काकांना भेटायला, तर भेटतो आता, बघतो त्यांची तब्येत वगैरे कशी आहे. हॉस्पिटलमध्ये जाऊन पण आलो, काकांना बघून आलो, पण मला ते चांगलं वाटत नव्हतं तिथे व्हिडिओ शूट करायला, कारण का ते आजारी होते आणि आता त्यांना डिस्चार्ज पण भेटला आणि ते आता घरी पण येत आहेत. तर मी घरी चालली आहे दीदीच्या, आता ते डायरेक्ट घरीच येतील, तेव्हा काढायला जमला तर काढेन व्हिडिओ त्यांच्यासोबत. तर ही दीदीची बिल्डिंग आहे, तुम्हाला दाखवते.
वीस माळ्याची बिल्डिंग आहे आणि विसाव्या फ्लोअरला तिचं घर आहे. चार आतमध्ये लिफ्ट आहेत वरती जाण्यासाठी. आता जाते मी घरी, कंटिन्यू करेन नंतर ब्लॉग.
बावीस.
चिल्लर पार्टी आहे दीदीची सासरवाडीची.
खुशबू किती झाली?
थांब तुला आणि दाखवते.
डोळे बंद कर, क्लोज कर.
पुढचं आहे.
आम्हाला विसाव्या फ्लोअरवर जायचं आहे. ट्वेंटी. तुम्ही आमच्या वरती जाणार आणि बावीस है ना?
इकडे सगळे बार बार.
हे माझ्या मोठ्या बहिणीचं सासर आहे.
ज्या माणसाने
किती मस्त वाटतं ना?
आता काळोख पडला ना तर समुद्र दिसता.
हा तरी पण दिसतोय ते काय.
फोन पडेल हा खाली, गच्च धर.
हा हा किती उंच आहे,
टावर बघताय.
किती छान वाटतं ना इकडचा व्ह्यू पूर्ण.
जरा दिवसा आल्या असं तर शूटिंग करा झाली असती.
हम्म.
काळोख पडला.
पण तुम्हाला खरंच टाइमपासला भारी आणि पावसात तर एकदमच मस्त वाटत असेल ना वातावरण हे.
अगं बाई, महिनाभर पावसाचा त्या कंटाळा आला होता.
<laughs> तुम्हाला लोकांना इथे राहून असं कंटाळा आला, आम्हाला एकदम नवीन भारी वाटतं.
अगं इकडे तू गरमीत काय राहशील? बारा अकरा साडे अकरा ऊन असतो. कपडे घातले नाही.
हे दीदीची सासूबाई, दीदीची सासू आहे त्या.
ती ब्लॉग बनवते ना.
दीदी तू पण ये फ्रेम मध्ये, ये ओळख करून आमची.
ही माझी सासू हा.
मस्त आहे सगळे स्वभावाला छान.
आणि ही मावशी,
आणि या मावशी
मावशी सासू.
छान आहे, पण खरंच किती भारी वाटते ना हे व्ह्यू.
हो नाही, तिकडे दोन बाजूकडे कॉमेडियन समोर आहेत ना.
तिकडे कपडे आमचे सुकत नाही ना इथे.
खरंच खूप छान आहे, एकदम पीसफुल वातावरण वाटतंय.
ह्यांच्या हे बाजूचं आहे ना, त्यांचा कॉर्नर आहे ना, तो येऊ काय मस्त दिसता.
हा, तिकडून अजून दिसत असेल भारी.
कॉर्नर वरून ना.
हा, हे बाजूची कॉर्नर.
हम्म.
तिकडून सगळं दिसत असेल. सी एस टी असं वाटतं न्यूयॉर्कला आला ते बघ, न्यूयॉर्क सिटी.
हा रे, बघ ना किती भारी वाटतंय.
जेवण झालंय, गरम गरम खायचंय फक्त.
विसाव्या माळ्यावरचा व्ह्यू.
तरी गणपती जायपर्यंत, मोठे गणपती जायपर्यंत.
हो, आम्ही पण.
हा ना, भाऊचा धक्का, तिथे फिश वगैरे सर्व, फिश मार्केट वगैरे.
समोर समोर भाऊचा धक्का.
तो ना.
हा, ती बिल्डिंग उभी आहे ना
हा
हा,
त्याच्या पाठी.
ते चेंबूर मार्ग तो पूल दिसतो ना, तो डायरेक्ट चेंबूरला जाणार.
तो पूर्ण असा भाऊचा धक्का आहे तिकडे. हा,
चेंबूरला जाणारा
त्या स- त्या बाजून ना.
हा इकडून हा पूल.
अरे हा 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 रुमाल पकड. हा जो इथे माझा हात आता काळोखात दिसतोय का माहित नाही, जे बघा हे गाड्या जात आहेत ना, तो चेंबूर मार्ग आहे.
तो चेंबूर मार्ग.
आणि त्या साईडला ते सगळं असं समुद्र दिसतो ना, तो भाऊचा धक्का. खूप भारी व्ह्यू आहे.
न्यूयॉर्क सिटी इकडे वाटते.
न्यूयॉर्क सिटी. हा, पूर्ण बिल्डिंग बिल्डिंग लाईन.
झूम दाखव, झूम करून.
हे जे मार्ग हे नूरबाग आपला.
हे नूरबाग.
घाट. चला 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 चला.
हा चला बाय बाय, फोन करा
चला.
बाय
पोहोचल्यावर फोन कर.
बाय.
आठ वाजून सत्तावन्न मिनिटांची
काय?
C F
ठाण्याला जाणारी धीमी लोकल आज पाच ते दहा मिनिटे उशिराने अपेक्षित आहे. आठ वाजता सत्तावन्न मिनिटांनी
M F M S F.
आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी आणि आम्ही घरी म्हणजे आम्ही बघायला गेलेलो अ, हिच्या पप्पांना, म्हणजे मा- ह्यांच्या हिच्या सासऱ्यांना बघायला गेलेलो.
ठाणे जाने वाली.
आणि मग अ, ते त्यांना आम्ही बघायला गेलो, पण लकीली आजच त्यांना डिस्चार्ज भेटला आणि मग आम्ही घरी गेलो. त्याच्यानंतर मग ते आता आले घरी आणि मग आम्ही हिच्या घरातनं पण निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग इथे संपतो. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
आठ वाजून सत्तावन्न मिनिटांची ठाण्याला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. आठ वाजून सत्तावन्न ठाणे जाने वाली धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर.
चल, आपली पण ट्रेन आली. घेऊन पळायचं.